नमस्कार. आज आपण आलो आहे मनमंदिर कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये. आज मनमंदिर बँकेचा 30वा वर्धापन दिवस आहे आणि मनमंदिर म्हटलं की अशोक भाऊ गायकवाड हे नाव आणि चेहरा सगळ्यांच्या समोर येतो. आज 30व्या वर्धापन दिनानिमित्त इथं त्यांच्या या मुख्य शाखेमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. 30वा वर्धापन साजरा करताना आज भाऊंच्या चेहऱ्यावरचं समाधान आपण बघितलं की मनमंदिरची वाटचाल कशा पद्धतीनं चालू आहे हे आपल्या लक्षात येतं. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. <clears throat> भाऊ, काय सांगाल, मनमंदिर हेच मला सुरुवातीला असं सांगा की मनमंदिर हे नाव कसं सुचलं तुम्हाला?
सर, आता स्वतःचं मन स्वच्छ असल्यामुळं या नाव द्यायचं असं मी ठरवलं की आपण या मनमंदिर नावानंच सगळे उद्योग चालू करायचे. आणि बऱ्याच याच्यामध्ये कीर्तनामध्ये ह्याच्यामध्ये सांगितलं जातं, मनाविषयी सांगितलं जातं. म्हणजे मनाचं जर मंदिर झालं तर त्याचं खूपच चांगलं होईल असं मला पहिल्यापासून वाटत होतं, म्हणून मी मनमंदिर नाव मी सिलेक्ट केलं.
गलाई व्यवसायामध्ये आपण होतात, अहमदाबादला होतात असं आम्ही ऐकले. नेमकं काय सांगाल तुम्ही की गलाई व्यवसायात तुम्ही होता का आणि सहकारात तुम्ही सहकार क्षेत्र कसं निवडलं?
मी गलाई व्यवसायामध्ये कधीही नव्हतो. मी Vita शहरामध्ये शेतकरी होतो, शेतात काम करत होतो. हे बाहेर अफवा आहे की हे गलाई व्यवसाय आहेत, तिकडून इकडं आले, माझा काही संबंध नाही त्याच्याशी. वडील इथं शेती करत होते, त्यामुळे मी शेतातच काम करत होतो. इथंच बळवंत कॉलेजला आणि Vita हायस्कूलला शिकलो आहे आणि सेंट्रल स्कूलला. त्यामुळे शिक्षणासाठीही कुठं बाहेर गेलो नाही. त्यामुळे मी कायम इथं विट्यातच आहे. हा एक राजकारणामध्ये कुठला तरी काहीतरी उठवायचं ही पहिल्यापासून भूमिका आहे लोकांची. काही वर्षी म्हणत होते पुण्यातच राहतात. माझं काय आहे पुण्यात, तेव्हा मी इथंच पहिल्यापासून राहतोय. हे असे साधारणतः.
सहकार क्षेत्र, मनमंदिर कोऑपरेटिव्ह बँक असो, मनमंदिर पतसंस्था असो, हे म्हणजे कसं सुचलं तुम्हाला या क्षेत्रामध्ये आपण अशी वाटचाल करावी?
मला पहिल्यांदा इलेक्ट्रिक व्यवसाय काढायचा होता आणि त्या इलेक्ट्रिक व्यवसाय काढण्यासाठी मला कर्जाची आवश्यकता होती, कारण घरी शेती असल्यामुळं आणि शेतामधनं काही एवढे पैसे मिळत नव्हते. मी शेतामध्ये टमॅटो लावायचो, वांगी करायचो, त्या विट्याच्या बाजारामध्ये येऊन विकत बसायचो भाजीपाला. आणि हे सगळं करून पण आपल्याला घर चालवण्या इतपत पैसे मिळत नाही, म्हणून मी इलेक्ट्रिक उद्योगात आलो.
मोटर पंपसेटचे बोरिंगवरचे, शेतातले, विहिरीमधले बसवायचे, ह्या उद्योगामध्ये मी आलो. आणि ह्या उद्योगात आल्यानंतर मला असं जाणवायला लागलं की आपल्याला भांडवलाची गरज आहे. मग भांडवल कुठून घ्यायचं, तर त्याच्यासाठी कर्ज काढावं लागेल. मग कर्ज काढताना जुन्या विचाराची घरात माणसं असल्यामुळे सगळ्याचा विरोध असायचा, तरी पण तो विरोध डावलून सुद्धा मी कर्ज काढण्यासाठी अनेक बँकामध्ये फिरलो. मग काही ठिकाणी प्रॉपर्टी मागितल्या. मग प्रॉपर्टी त्यावेळेला आपल्याकडे तेवढं आपल्या नावावर काहीच नव्हतं द्यायला, घरातले त्याच्यावरती साईन करायला तयार नसायचे. मग कॅश क्रेडिट कर्ज एका बँकेकडे मागितलं. मग ते सगळ्या संचालकांना भेटायची त्यावेळेची पद्धत होती. सगळ्या संचालकांना भेटलो, मग 70,000 रुपये कॅश क्रेडिट मला मिळालं. परंतु असं जाणवायला लागलं की एवढ्या छोट्या भांडवलावर आपला धंदाच होऊ शकत नाही, कारण 50 कमीत कमी एक पंपसेट मी विकायला आलो तर त्याचं 50,000 रुपये बिल होत होतं. 10 पंपसेट सेवायचं म्हटलं तर भांडवल किती झालं? मग एवढं भांडवल आपल्याकडे उपलब्ध होत नाही. मग आपल्यासारख्यांनी संस्था उभी केली पाहिजे म्हणून मी पहिल्यांदा पतसंस्था काढली. पतसंस्थेमध्ये आपण व्यापाऱ्यांना पैसे देऊ शकत नाही, छोट्या छोट्या ग्राहकांना आपण पैसे देतो, हे लक्षात आल्यानंतर पुन्हा बँकेचा प्रस्ताव दाखल केला आणि याच्यातून बँकेची निर्मिती झाली.
खरोखरच हा प्रवास बघा बँकेचा, आज त्यांच्याच तोंडून आपण ऐकलं. भाऊ, दुसरं असं की आपल्या या Khanapur तालुक्यामध्ये किंवा Khanapur किंवा सबंध Sangli जिल्ह्यामध्ये एक काळ असा होता की पतसंस्था ओपन करायचा एक स्पर्धा लागली होती आणि पेवच फुटलं होतं. कालांतरानं नंतर अशी वेळ आली की अनेक संस्था, डॉक्टर पतंगराव कदम हे उद्योगमंत्री असताना अनेक संस्था अक्षरशः बंद पडल्या. त्या प्रवासातून तुम्ही बाहेर आलात, नेमकं काय सांगाल की मन मंदिर आज मजबूत आणि एक मजबूत ब्रँड म्हणून अजून कणखरपणे उभा आहे, नेमकं काय गमक आहे यामागं?
अनेक लोकांनी संस्था काढल्या, पतसंस्था ते राजकारणासाठी काढल्या. चार लोक आपल्याजवळ येत आहेत आणि त्याच्यावरती आपली पंचायत समिती होईल, जिल्हा परिषद होईल किंवा नगरपालिकेचे आपण नगरसेवक होऊ, या पद्धतीने काही लोकांनी जो कारभार केला आणि अशा लोकांच्याकडे ज्यांनी कर्ज घेतली ती कर्ज परत भरलीच नाही ती, त्यामुळे बाकी संस्था अडचणीत आल्या. पण मी राजकारण आणि अर्थकारण हे दोन नेहमी वेगळे ठेवले. राजकारणासाठी अर्थकारणाचा कधीच वापर केला नाही, या संस्थांचा कुठेही नाही. आणि सर्व गटात तटाची माणसं माझ्याकडे या संस्थेमध्ये ग्राहक म्हणून आहे. हा अमक्या पार्टीचा आहे, तो अमक्या पार्टीचा आहे म्हणून मी कधी कर्ज नाकारले असं कधीच झालेलं नाही. कारण आर्थिक संस्था चालवत असताना राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून आलं पाहिजे ह्या मताचा मी आहे, तर त्या संस्था चांगल्या चालतील.
आज आपल्या बँकेच्या माध्यमातून नेमकं जे तुम्ही अनेकांना अडचणीत मदत करता, नेमकं काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मी ज्यांना मदत करतो ती मुलं बुद्धीनं खूप टॅलेंट असतात आणि त्यांच्या पाठीमागं अर्थकारण नसते, त्यांना आर्थिक बळ नसते. अशाच मुलांना मी मदत करत आलो आहे आणि ही मुलं भविष्यात चमकलेली आहेत. नावं सांगितले तर माझ्या माहितीप्रमाणे माझ्या कारकिर्दीमध्ये कमीत कमी तुम्हाला एक 400 ते 500 मुलं अशी भेटतील की भाऊनी नुसतं आमच्या पाठीवरती हात टाकला आणि आम्हाला बँकेचे थोडेफार पैसे दिले आणि त्याच्यातून आम्ही एवढं मोठं झालो, हे तुम्हाला लोकांच्या तोंडात ऐकायला.
आता या सहकारामध्ये तुमची घोडदौड चालू असताना राजकीय क्षेत्रामध्येही तुम्हाला तेवढ्याच ताकदीने गणलं जातंय. आज विट्यामध्ये तुमच्या नावाची प्रचंड चर्चा होते की आज भाऊ इकडे येणार का, भाऊ तिकडे जाणार का. नेमके नगरपालिका निवडणुका तोंडावर असताना आजची तुमची परिस्थिती काय आहे, काय सांगाल?
राजकारणाच्या बाबतीत मी लोकांच्या संपर्कात असतो, पण प्युअर राजकारण करायचं म्हणून कधी संपर्कात नसतो. एक समाजकार्य, लोकांच्या ओळखी व्हाव्यात, आपण जन्माला आलोय, समाजामध्ये राहावं, या दृष्टिकोनातून माझा लोकांशी संपर्क असतो. पण राजकारणातला निर्णय अजून नगरपालिकेचे आरक्षण नाही, नगराध्यक्षपदाचं आरक्षण पडलेलं नाही, वार्डाचे आरक्षण नाही, मग ह्याच्यामध्ये आपण गडबड करण्यात काय अर्थ नाही. आणि माझा स्वभाव आहे, लोकांचा कल बघितल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. आणि लोकांचा कल माझा तपासायचं चालू आहे की लोकांना कसं होतं, प्रत्येक वेळेला हाच उमेदवार चालेल किंवा हीच व्यक्ती चालेल असं नसतंय. लोकांच्यामध्ये काय वेळेला रोष निर्माण होतात कोणावरती. तर ह्या सगळ्या गोष्टी समजून मग आपल्याला वाटेल, आपल्या मनाला स्वतःच्या कोणी सांगण्यावरनं मी काही ऐकत नाही. मला ज्यावेळेला स्वतःलाच वाटतं की आता आपल्याला हे केलं पाहिजे नाही, त्यावेळेला मग मी लोकांना पण सांगत असते की आता आपल्याला हे करणं आवश्यक आहे. कारण गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून राजकीय मंडळी पुढे आली पाहिजे, ज्यांना समाजकार्य अलीकडच्या काळामध्ये राजकारण म्हणजे एक व्यवसाय झाला आणि तो मला पसंत नाही. मी 30 वर्षाच्या राजकारणामध्ये कधी अर्थकारण त्याच्यामध्ये आणलेलं नाही किंवा कोणी गावातल्या कोणी तुम्हाला सांगू पण शकणार नाही की अशोक भाऊने आमच्याकडे अमक्या कामाला पैसे घेतले, अमकं बांधकाम करताना कधी काही मागितले. मी निष्पृह भावनेनं समाजाला मदत करत आलो आणि हेच ध्येय माझं पुढं पण राहील. कारण आता एज झालं 64, भविष्यामध्ये पैसे मिळवणे राजकारणातनं हा माझा उद्देश नाही. समाजाला योग्य दिशा मिळावी, अडलेल्या लोकांची कामं व्हावीत म्हणून मी राजकारणात आहे. कारण बऱ्याच वेळेला सामान्य माणसाला कोणी दाद देत नाही, अशी सगळी माणसं माझ्याकडे येतात आणि ह्या माणसांचेच मी कामं करत असतो. ही साधारणतः वस्तुस्थिती आहे राजकारणाच्या बाबतीत.
सहकार क्षेत्र चांगलं चालत असताना प्रत्येकाला वाटतं की आमच्या भागामध्ये पण हे क्षेत्र यावं. असंच आम्ही परवा इस्लामपूरला काही राजकीय नेत्यांच्या बरोबर चर्चा करत असताना तुमचं तिथं नाव निघालं आणि त्यांनी सांगितलं की की मनमंदिरचा ब्रँड आमच्या इस्लामपूरला कधी येतोय, नेमकं काय प्रयोजन आहे, तुम्ही शाखा कशा पद्धतीने पुढे विस्तार करणार आहे, काय सांगा?
नाही, जिल्ह्यामध्ये अजून शाखा निघणार आहेत, पण RBIचे रूल सांभाळून सुद्धा आपल्याला पुढे जावं लागतं. RBIची परमिशन असल्याशिवाय आपल्याला शाखा ओपन करता येत नाही. मग RBI बँकेच्या परिस्थिती बघून त्या परवानग्या देत असतात. आत्ता आपल्याला 4 शाखा मिळू शकतात, परंतु आपण एकच शाखा टाकलेली आहे. पाया मजबूत केल्याशिवाय पुढं पळायचं नाही, नाहीतर अर्थकारणातल्या संस्था अडचणीत येतात. हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. कारण तुमचं भांडवल किती, डिपॉझिट किती हे बघावं लागते आणि कर्ज किती वाटले हे पण बघावं लागते. आपल्याकडे भांडवलच नसेल आणि तुम्ही जर नुसत्याच शाखा वाढवत असाल, तुम्ही मोठेपणासाठी काही करत असाल, राजकारणासाठी काही करत असाल, तर आर्थिक क्षेत्र टिकणं खूप अवघड असते. त्यामुळे आर्थिक क्षेत्र म्हणून त्याच्याकडे बघून शना, याचा पाया मजबूत करून शना आपण पुढं पावलं टाकली पाहिजे या मताचं मी.
मनमंदिर या नावानं बँक पतसंस्था अजून नेमके कुठले उद्योग आपण या ब्रँड नावानं चालवता?
मनमंदिरच्या नावानं मी अजून बरेच उद्योग आहेत. ह्याच्यामध्ये मला बँकेबद्दल सांगायचं असं आहे की ज्यावेळेला हे बँक चालू झाली किंवा आजपर्यंत आहे, ज्या दिवशी बँक चालू झाल्या त्या पहिल्या वर्षापासून आज तागायत 30 वर्ष ही बँक डिव्हिडंड देत आहे. तुम्हाला या जिल्ह्यात कुठलीच बँक अशी भेटायची नाही की त्या बँकेला सभागृह 30 वर्ष नव्हतं. चेअरमनच्या केबिनमध्येच मीटिंग होत होती की मला वाटते मनमंदिर ही पहिलीच बँक असेल. सहकारात येणारी माणसं प्रचंड पैसे खर्च करून शना आलेशान काय मिळते बघते, परंतु या बँकेमध्ये तसं झालं नाही. यांचा पायाच मुळात मजबूत केला म्हणून लोकांचं म्हणणं असं येते की बँक आमच्याकडे आली पाहिजे. आणि लोक प्रत्येक ठिकाणी मला पत्र देतात किंवा मी ज्या वेळेला जाईन त्यावेळेला म्हणतात की भाऊ आपल्या शाखा इकडं काढा म्हणून. असं साधारणतः लोकांचं मत असतं.
ठेवीदार अगदी डोळं झाकून मनमंदिरमध्ये गुंतवणूक करत असतो. त्यांना माहिती आहे की अशोक भाऊ हे सहकार क्षेत्रामध्ये झोकून दिलेलं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं आमच्या पैशाला कुठेही काही अडचण येणार नाही. नेमकं काय सांगाल ठेवीदारांना आणि साधारणतः बँकेची स्थिती कशी आहे?
बँकेची स्थिती तर एकदम सदृढच आहे.
नेहमी पहिल्यापासून आपल्याला ऑडिट वर्ग अ आहे. आज तगायत ऑडिट वर्ग अच मिळत गेलेला आहे. जिल्ह्यामध्ये ज्या बँका नावाजलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे मनमंदिरचं एक नाव होतं काय, आणि लोकांच्यामध्ये हे नाव यायला कारण असं आहे, माझ्या स्वतःच्या अंतःकरणात एक भावना असते की इथं असणारे पैसे हे समाजाचे आहेत, लोकांचे आहेत, गोरगरीब जनतेनं ठेवलेले आहेत, म्हातारपणाची सोय मनशाने ठेवले आहेत आणि हे पैसे सगळे सुरक्षित राहिले पाहिजे आहेत. त्याच्यासाठी योग्य कर्जदाराला तुम्ही कर्ज द्या, अडकणारी बुडवणारी कर्जदार आहे हे सगळे तपासा तुम्ही. आणि कर्मचाऱ्यामध्ये मी नेहमीच रुजवतो, हा पैसा सामान्य माणसाचा आहे, हा पैसा तुमचा नाही माझा नाही, तर हा पैसा सामान्य माणसाचा आहे, याचा दुरुपयोग न करता लोकांच्यासाठी याचा वापर करा आणि पैसे सुरक्षित ठेवा, असं माझी प्रत्येक मीटिंगमध्ये सूचना असते.
शेवटचा प्रश्न विचारतो, जो की तमाम मतदारसंघातील तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या चाहत्यांना तुमच्याकडून अपेक्षित आहे. समोर नगरपालिका येत आहेत, नेमकी काय भूमिका असणार?
आरक्षण पडल्याशिवाय भूमिका डिक्लेअर होणार नाही, कारण आरक्षणमध्ये कोण उमेदवार पुढे येणार आहे. गाव पुढे न्यायचं असेल तर उभा राहणारा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी विजन असणारा असायला पाहिजे. आजकालचं राजकारण पाहिल्यानंतर मला जे वाटतं की सगळेच राजकीय मंडळी फक्त आणि फक्त पैसे मिळवतात, समाजाच्या सेवेसाठी त्याचा वापर खूप कमी झाला आहे. स्वतःची टेंडर, स्वतःचं काय मिळतंय हेच बघायला लागलेलं आहेत. मला इथं Vita नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असा असावा की त्याकडे पैसे असावेत, परंतु पुन्हा त्याला पैसे कमवायचे हाव नसावे आणि समाज हितासाठी काम करण्याची त्याची उर्मी असावी. गावामध्ये ज्या ज्या काही कमतरता आहेत त्या सगळ्या भरून काढण्यासाठी त्यानं काम करावं, ही माझी स्वतःची अपेक्षा आहे.
हे होते अशोक भाऊ गायकवाड. तमाम गलाई बांधवांना, व्यापाऱ्यांना आणि म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटतं की या बँकेमध्ये पैसे ठेवले की मी अगदी बिनधास्त झालो. आज 30वा वर्धापन दिनानिमित्त आपण संस्थापक अशोक भाऊ गायकवाड यांच्याकडून बँकेची स्थिती तुमच्यासमोर मांडली आणि आपण त्यांच्याशी चर्चा केली. Abhijit Shinde, Prime News, Vita.